नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या शेतकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 1 एप्रिल 2025, संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट असणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अलर्ट सुद्धा राहणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा अंदाज व गारपिटीचा अलर्ट असणार आहे, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, मॅपवरती तुम्हाला बघायला मिळत असेल, गेल्या 2-3 दिवसापासून राज्यावरती जी वातावरणाची परिस्थिती आहे ती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बदलताना बघायला मिळालेली आहे आणि याची परिस्थिती आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान अधिकच बिकट होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये वातावरणात मोठा बदल होऊन या ठिकाणी जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह आपल्याला गारपिटीचा अलर्ट बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळणार आहे. याच्या मागचे कारण असे की तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, म्हणजेच मॅपवरती बघत असाल, या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चक्रीवाऱ्यांची स्थिती कायम राहणार आहे. ही स्थिती उत्तरेकडे सरकल्यामुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ढगांचा पुरवठा सोबतच वादळी वाऱ्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये होताना बघायला मिळत असेल. सोबतच या ठिकाणी पूर्वेकडून पश्चिमेकडून अरबी समुद्राच्या उत्तरेकडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान वाऱ्याचा पुरवठा होऊ लागलेला होता. याचमुळे या दोन वाऱ्यांच्या प्रणालीमुळे राज्यावरती मोठ्या प्रमाणात वाऱ्यांचा पुरवठा झाल्यामुळे ढगांची दाटी या ठिकाणी वाढताना आपल्याला बघायला मिळालेली होती आणि याचमुळे राज्यावरती वातावरणात 2-3 दिवसापासून आपल्याला बदल सुद्धा बघायला मिळत होता आणि आज याची तीव्रता वाढणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत ते सविस्तर बघूया. या ठिकाणी सर्वात आधी महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा परिसर असणार आहे, म्हणजेच नागपूर आहे, गोंदिया आहे, कापसी आहे, चंद्रपूर या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा देखील या ठिकाणी बघायला मिळत आहे. यामध्ये सविस्तर गावं बघायचं झालं तर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर कापसी आहे, सोबतच अंबागड चौकी आहे, डोंगरगड, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे, खास करून देसाईगंज, अंबागड चौकी, गडचिरोलीच्या दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर चंद्रपूर आहे, ताडोबा आहे, आदिलाबाद, पांढरकवडा, यवतमाळ या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा असणार आहे. तर काही भागामध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर नागपूर, भंडारा, कोंढाली, वर्धा, उमरेड, आर्वी, कोंढाली सोबतच अमरावती, अचलपूर हा जेवढा पण उत्तर विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह वादळी वाऱ्यासोबत आपल्याला रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार नाही. त्यानंतर वर्धा आहे, यवतमाळ, कारंजा सोबतच पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, हिंगोली, वाशिम या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात आपल्याला वादळी वाऱ्यासह रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर दक्षिणेकडे म्हणजेच उमरखेड, हिंगोली, पुसद या दरम्यानच्या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला गारपिटीचा इशारा बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळू शकतो. फारशी शक्यता दक्षिणेकडच्या भागामध्ये म्हणजेच उमरखेडपासून दक्षिणेकडे नांदेड वागला आहे, देगलूर आहे, उदगीर आहे, अहमदपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला गारपिटीचा इशारा बघायला मिळू शकतो. सोबतच मित्रांनो उत्तरेकडे जर बघायचं झालं म्हणजेच अकोला आहे, अकोट आहे, खामगाव आहे, चिखली, बुलढाणा, लोणार सोबतच सैलू या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. वादळी वारे उत्तरेकडे म्हणजेच खामगाव, चिखली या दरम्यानच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतील. याचाच प्रभाव आपल्याला लोणार, वाशिम, अकोला, कारंजा, हिंगोली, सैलू या दरम्यानच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये जर बघायचं झालं तर अहमदपूर आहे, उदगीर आहे, लातूर, पेठ, कैज, परळी, बीड, माजलगाव, सैलू या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. वादळी वारे सुद्धा या परिसरामध्ये सक्रिय राहण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. सोबतच काही परिसरामध्ये लातूर, पेठच्या काही परिसरामध्ये आपल्याला गारपीटचा इशारा देखील असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच जळगाव आहे, पाचोरा, धुळे, मालेगाव, मनमाड, कन्नड, सिल्लोड या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ढगांची दाटी होताना बघायला मिळालेली आहे. पूर्वेकडून येणारे वारे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच वाऱ्यांचा वेग सुद्धा या भागामध्ये जास्त राहणार आहे. विखुरल्या स्वरूपात जोरदार वाऱ्यासह ठिकठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये गारपिटीचा इशारा या भागात आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. सोबतच छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. यामध्ये पैठण असणार आहे, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, पैठण, बीड, जामखेड, अहमदनगर या परिसरामध्ये या ठिकाणी हा अंदाज असणार आहे. त्यानंतर पश्चिमेकडचा परिसर जर बघायचं झालं तर यामध्ये मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली आणि मुंबई या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल आणि हे जे पूर्वेकडून येणारे वारे आहेत यांचा प्रभाव या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान म्हणजेच मुंबई झालं, कल्याण व डोंबिवली, सोबतच खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. या भागात फारशी काही तेवढी वादळी वाऱ्याची शक्यता राहणार नाही, परंतु जो पूर्वेकडचा भाग आहे म्हणजे सातारा आहे, वडूज आहे, बारामती, दौंड, पुणे, खेड, अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, जत, विटा, सांगली, कोडोली, निपाणी, रायबाग, जामखांडी हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा परिसर आहे या दरम्यानच्या भागामध्ये आपल्याला वाऱ्यांचा वेग जास्त बघायला मिळेल. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासह बघायला मिळतील. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यावरती संपूर्ण भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळेल. सोबतच काही भागामध्ये गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर हा होता आज दिनांक 1 एप्रिल रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.